राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. बातमी आहे रत्नागिरीमधून. मागील दोन दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून काल दुपारनंतर राजापूरच्या अर्जुना आणि क- कोदवली नदीला महापूर आला होता. त्यानंतर चिपळूणच्या वाशिष्ठी तसेच जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्याबरोबरच संगमेश्वर लांजा येथील खाजगी नदीला देखील मोठा महापूर आला होता. एकूण रत्नागिरी जिल्ह्यात प्रचंड पाऊस मागील चोवीस तासापासून पडत असल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्याचप्रमाणे हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार येणाऱ्या चोवीस तासात रेड अलर्ट जारी केलेला आहे. तसेच रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे, आपण जिथे आहात तिथे सुरक्षित राहा, कोणीही घराच्या बाहेर पडू नका असं आवाहन देखील करण्यात आले. सुरक्षित राहा, काळजी घ्या असं प्रशासनानं जाहीर केले आणि त्याबरोबरच आज रोजी सर्व महाविद्यालय आणि शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.